नमस्कार, मी Pooja's Kitchenमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आजची रेसिपी आहे चिकन लॉलीपॉप. आता आपण साहित्य बघूया. हा मी चिकन लॉलीपॉप घेतलेला आहे, तो अर्धा किलो आणलेला आहे. तो व्यवस्थित धुवून त्यातलं पाणी पूर्ण काढून घेतलेला आहे. त्याच्यासाठी अद्रक, मिरची, लसूण आणि कोथिंबीर ही पेस्ट केलेली आहे. लाल तिखट मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, 1 चमच काश्मीरी मिर्च पावडर घेतलेली आहे आणि लॉलीपॉपचा मसाला घेतलेला आहे. तसंच अंडा घेऊन त्यातला अंड्यातला सफेद भाग घेतलेला आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर आपण मसाला मॅरिनेट करून घेऊया. अशा प्रकारे हा मसाला लावून घेतलेला आहे. हे आता आपल्याला अर्धा तासासाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. आता आपला रेस्ट करून झालेला आहे. चला तर आपण आता तळून घेऊया. तेल आता बऱ्यापैकी तापलेलं आहे. आता आपण लॉलीपॉप तळून घेऊया.
एक साईड शिजून झालेली आहे. आता मी ते पलटून घेते. अशा प्रकारे मी पलटून घेतलेले आहे. आता बारीक गॅस करून मी दुसऱ्या साईडने शिजवून घेते. अशा प्रकारे आपले लॉलीपॉप झालेले आहे. अशा प्रकारे लॉलीपॉपची रेसिपी झालेली आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.